नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गंगाखेड येथे राज्यमंत्री तथा पालकमंत्र्यांनी घेतला जनता दरबार. पाहुयात सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री सौ मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या उपस्थितीत जनता दरबार घेण्यात आला. तत्पूर्वी गंगाखेड तालुक्यातील व शहरातील व्यापारी आणि भाजपा कार्यकर्त्यांचा पूजा मंगल कार्यालयामध्ये संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी व पक्षवाढीवर विस्तृत चर्चा करण्यात आली. तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये गंगाखेड येथील प्रतिष्ठित मान्यवरांनी पक्षप्रवेश केला. त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या पक्षप्रवेशामध्ये गंगाखेडचे शिवसेना नेते मदनराव शिंदे, पंजाबराव चौधरी, संजय भालेराव, माजी उपनगराध्यक्ष रामचंद्र खारकर, पत्रकार मोहसिन शेख, जयपाल पंडित, विलासरावजी शिंदे, संतोषराव शेळके, अजमेर खान पठाण, मुदस्सीर खान आदी मान्यवरांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. तर कापसे गार्डन येथे भव्य दिव्य जनता दरबार घेण्यात आला. या जनता दरबारात नागरिकांचा प्रचंड उद्रेक पाहायला मिळाला. महसूल विभाग, नगर परिषद विभाग, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य विभाग, कृषी विभाग, मनरेगा आदी सर्व विभागातील अनियमितता, दिरंगाई, अकार्यक्षमता यावर नागरिकांनी पालकमंत्र्यांसमोर व आमदार साहेबांसमोर पाढा वाचला. तर गंगाखेड तालुक्यात कोणत्याही विभागात भ्रष्टाचाराने जोर धरला आहे, असे नागरिक खुलेआम बोलताना दिसून येत होते. मनरेगातील बनावट मस्टर प्रकरणे वाढली. सार्वजनिक बांधकाम खात्यातील बोगस रस्ते, बोगस पूल, घरकुल व विहीर मंजुरीतील गैरव्यवहार, रॅशन वितरणातील गैरव्यवहार, MSCBचा विद्युत पुरवठा अनियमित आदी बाबींचा खुलासा नागरिकांनी पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्यासमोर मांडला. यावेळी जनता दरबारात परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर सह गंगाखेड, पूर्णा, पालम मतदारसंघाचे आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुरेशरावजी भुमरे साहेब, गंगाखेडचे माजी नगराध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय समिती सदस्य श्री रामप्रभूजी मुंडे साहेब, उपविभागीय अधिकारी श्री जीवराजजी डापकर सर, तहसीलदार उषा किरण श्रंगारे मॅडम, गंगाखेड पोलीस स्टेशनचे PI Shrikantji Dongre साहेब, सौ प्रेरणाताई वरपुडकर मॅडम, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा अध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे सर, माजी जिल्हा अध्यक्ष सुभाषरावजी कदम साहेब, भाजपा ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट व्यंकटरावजी तांदळे साहेब, ज्येष्ठ नेते विठ्ठलरावजी रबदडे मामा, माजी सभापती श्री निवास मुंडे साहेब, अभय कुंडगीर साहेब, भाजप बाजार समितीचे संचालक तथा राणी सरगावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊलीभाऊ जाधव, गंगाखेड तालुका भारतीय जनता पक्षाचे जिल्हा तालुकाध्यक्ष श्री रवी जोशी आदी मान्यवर व प्रतिष्ठित मंडळी या जनता दरबारात उपस्थित होती. यावेळी तालुक्यातील जनतेने, नागरिकांनी आपल्या विविध समस्या, आपल्या विविध मागण्या आदी मान्यवरांपुढे उपस्थित केल्या. अशा ताजा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व नवनवीन ताज्या घटना घडामोडी पहा.
आता बघा, तुमच्याबद्दल लोक इथं चर्चा म्हणायला लागले, कसं चालणार आहे असं? हा?
भयानक भ्रष्टाचार सुरू आहे.
कुठल्याही व्यक्तीला मी सांगते, आता इथे व्हिडिओ आहेत म्हणून आता हे अतिक्रमणचा विषय वेगळा विषय आहे, पण व्हिडिओ तुम्ही पैशाची जर मागणी केली, मग घरकुल असेल, विहिरी असतील, वैयक्तिक लाभाच्या कोणत्या पण योजना असतील, तर ते आम्ही खपवून घेणार नाही. सांगायले तुम्हाला इथे. हा, बिलकुल चालणार नाही आता, कारण की इथून आवाज येतोय. तुम्ही अशा पद्धतीने इथं वागताय तर समजू नका. अजून तर भरपूर सर्व्हिस शिल्लक राहिलेली दिसायली. हा? उगाच म्हणाले काही मंडळी. आणि हे स्वतः वारंवार पाठपुरावा करता, का नाही अतिक्रमण हटवलं?
गंगाखेड तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये इतका प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. पैसे घेतल्याशिवाय घरकुलाचे काम होत नाहीत, विहिरीचे काम होत नाही, सगळं असं चालू आहे.
हा, कोणाला पण पाच पैसे द्यायची गरज नाही. पंतप्रधान मोदी एवढे सांगता, तुम्ही न मागता पण प्रत्येकाला घरकुलं मोदीजींनी देण्याचं काम केले, ज्याच्यात ग्रामपंचायती ठराव घेतलेला आहे. ग्रामपंचायतच्या ज्या याद्या जेव्हा झाल्या, ची प्रपत्र तयार झालं, तेव्हा कोणाला पैसे द्यायची गरज नाही. पहिला हप्ता काढायला पैसे द्या, फोटोच टाकतो, असे ते हे जे फंडे असतात.
पैसे नाही दिले की दिरंगाई चालू आहे. दिरंगाई कामामध्ये ते अजिबात दाद देत नाहीयेत.
त्याचं मला सांगू नका. सिस्टीम योग्य लावली तर काय दोन असेल किंवा तुम्ही एकटे सुद्धा ते बरोबर घरकुलाचं काम करू शकता.
बजेट असलं तरी बजेट बजेट नाही म्हणून सांगत आहेत.
कशासाठी मागतात? तुम्हाला इथे सांगते, याच्या पुढे एकही रुपया कोणालाही द्यायची गरज नाही. सगळ्या योजना डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पडतात. योजनाचा लाभ कशाला कोणाला द्यायचा? आणि कोणी जर मागणी केली तर मला सांगा.
मॅडम, तक्रार केली तर त्याचं उत्तर सुद्धा देत नाहीयेत. इतकं परेशान करता येते.
व्हिडिओ साहेब, तुमचं वय दिसायले, अजून तुमची सर्व्हिस पूर्ण शिल्लक दिसायली. खोलात गेलं तर अवघड होणार आहे. हे बघा, आज इथं जनता दरबार घेण्याचा उद्देश पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने काम करतायत, अंत्योदयाचा विचार करत इतक्या चांगल्या योजना केंद्र सरकारने आणल्या. राज्यामध्ये सुद्धा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले, आपल्या सरकारची टॅगलाईन आहे पारदर्शक सरकार, गतिमान सरकार. आणि त्या गतिमानतेनं काम झालं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम आपण यशस्वी केला, आता 150 दिवसाचा कार्यक्रम आपला चालू आहे. आपले प्रत्येक विभाग, जामकर साहेब तुम्ही या तालुक्यात या मतदारसंघाचे प्रमुख म्हणून हे प्रत्येक डिपार्टमेंट व्यवस्थित काम 150 दिवसात करायला नाही करायला तुमचं काम नाही का बघायचं? आणि जर एवढे प्रलंबित कोण तुमचं तपासावं लागते दप्तर सगळं. कर्मचारी कमीचं काय ते सांगू नका, याच्याबद्दल तुमची काही तक्रार नाही आली पाहिजे. सुद्धा यांनी मागणी केली, पहिला हप्ता नाही सोडला, किती जणांचा दुसरा नाही सोडला, फायनल नाही दिलं, का नाही दिलं, हे सगळं चौकशी. ठीक आहे, किती संपलंय 15 दिवसापासून, पण त्याच्या पूर्वी तुम्ही काय केलं, कोणाला दिला कोणाला नाही दिले, सगळे आम्ही चौकशी करायला, काळजी करू नका तुम्ही. बघा काय म्हणायचं आता, हा कुठे इंजिनियर? इंजिनियर कुठे घरकुलचे?
झालीच नाही. आज घरकुल येऊन मला 6 महिने झाले. तेव्हापासून फक्त
भाऊ तू इतका सुशिक्षित दिसायला लागला, कशाला कोणाला काय द्यायचं?
मॅडम आम्ही काय करणार, तिथपर्यंत आम्हाला जाऊ दे नाही.
कुठे इंजिनियर कुठे? 3 तालुके मुंबई दिल्लीला जावं लागतं, कुठे लोट बसणार का? मग तुमचं काम नाही. ज्यांनी खरंच गरजूनी व्यवस्थित घर बांधले त्याचा हप्ता बरोबर द्यायचं. कुठे ते इंजिनियर? कुठे कुठे गेले दोघं इंजिनियर?
ताई, बीडीओ साहेबांवर दबाव टाकत आहेत सर्व कर्मचारी मिळून, कारण बीडीओ साहेबांवर सर्व कर्मचारी कुठली गोष्ट करत असताना एखादा निर्णय घेतला बीडीओ साहेबांनी तर गरिबाचे कोणाला लाभार्थ्यांना माहित नाही. परस्पर ते रोजगार सेवक काय करले, परस्पर ते परस्पर आपल्या जवळच्या संबंधित व्यक्तीचे नाव लावून पैसे जवळपास अफरातफरी झाले. मरगावाडीमधील ग्रामपंचायतचा अर्ज होता, जवळपास 20 ते 25 ग्रामपंचायतमध्ये असेच अफरातफर झालेले आहे. आणि आमच्या पिंपळदरीमध्ये बी रोजगार सेवकांनी जवळच्या इकडल्या तिकडल्याचे नावं लावून अफरातफर झाले आहेत. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
एक मिनिट थांबा. काय झालंय, त्यामुळे जवळजवळ 40 लाखाची बॅग मी समोर ठेवली, उचला आणि घेऊन जा म्हणलं. पण तुम्ही शेतकऱ्याला पैसे मागू नका म्हणलं. तेव्हापासून ताणले की महिना दीड महिना 2 महिने चांगलं वागते. आता काय रोजच त्यांच्या मागे लागावं काय? आणि हे इंजिनियर तर एवढे फालतू झालेत ते हे या बीडीओचं ऐकत नाही. इंजिनियर एवढं म्हणजे हा शिक्षण आहे, पण ह्या बीडीओचं ते इंजिनियर ऐकत नाही. ही परिस्थिती आहे.
बरोबर नाही. तुम्ही जर चांगले तर तुम्ही बॉस आहे ना, बदनामी तुमची व्हायली की नाही? आणि ती सवय लागलेली काय?
नाही, आणि स्टाफ नाही ना, मेन स्टाफ नाही ना. आता समजा काढून टाकलं, आणखीन काही केलं, स्टाफ मिळत नाहीये, तो प्रॉब्लेम आहे त्यांना.
ठीक आहे, आपण स्टाफ द्यायला लावू, पण अशी तक्रार आली नाही पाहिजे कुणाकडूनही. जिओ टॅगिंगला कशाला पैसे लागतात? आणि तुम्हा सगळ्यांनाही विनंती करते, कुणालाही कशासाठी पैसे द्यायची गरज नाही.
बरं, कोणा कोणाला पैसे लागले?
ते काढून टाकलं ना ते इंजिनियर.
नाही, एक मिनिट. आतापर्यंत कोणा कोणाला पैसे दिले हातवरी करा बरं. पैसे कोणाकोणाकडून घेतले? पंचायत समितीमध्ये पैसे कोणाकोणाकडून घेतले? हातवरी करा. ते बघा.
रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे आणि कसा करत नाही तर माझी तहसीलदारासोबत ओळख आहे, याच्यासोबत ओळख आहे म्हणून मला लागते. तर मला तालुका कृषी अधिकारी साहेबांनी कंप्लेंट करायला सांगितली होती सर, परंतु मी म्हटलं गावात जायचं आहे, आपल्याला यायचं आहे, कशाला संबंध बिघडवायचे म्हणून मी समजून सांगितलेलं आहे सर. हे स्थळ पाहणी सर, ज्या ठिकाणी स्थळ पाहणी केली त्या ठिकाणी मंडळ कृषी अधिकारी सुपरवायझर जाऊन आलेले आहेत. ते ठिकाणी फोटो काढले
माझ्याकडे झाडं नसतील, आता लहान मोठे झाडं नसतील तर मी विनंती करतो आदरणीय पालकमंत्री साहेब, आमदार साहेब, SDM साहेब, जिल्हाध्यक्ष साहेब यांनी माझी पाहणी करावं आणि माझ्याकडे जर झाडं नसतील तर मी दिलेले शासनाने 3500 रुपये वापस भरतो. हे खोटे आरोप आहेत, माझ्यावर अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायला करते.
ठीक आहे, ठीक आहे.
सर, ज्या ठिकाणी जिओ टॅग
अधिकाऱ्याने ऐकून घेतलं पाहिजे, कार्यक्रम काम केलं पाहिजे. हा काम.
मी तुमचं लक्ष वेधितो दिली. पालमला फार्मर ID 6000 pending आहे दिली. मी मॅडमकडे चार्ज आहे, वाघमारे साहेब आणखीन जॉईन झालेले नाही. मी मॅडमला 3 वेळेस कॉल केला दिली की 6000 शेतकऱ्याचे फार्मर ID pending आहे आणि त्याच्यासाठी पासवर्ड लागतो, तहसीलदार यांच्याशिवाय ते फार्मर ID open होत नाही. त्यामुळं 6000 शेतकऱ्यांना ज्या ज्या योजना आल्या त्याच्यासाठी दिली 10 दिवसाचा किंवा 7 दिवसाचा कालावधी असतो. त्या योजनेमध्ये 3-3 महिने 6-6 महिने त्या शेतकऱ्याला पहिलं तर नाव येत नाही आणि आलं तर ते पेंडिंग आहे 6000. मी त्यांना आणि मॅडमला सांगितलं होतं.
किती टक्के काम झाले डॉक्टर साहेब? किती टक्के काम झाले ते फार्मर आयडीचं ॲग्रीस्टॅकचे? किती जेवढे पेंडिंग आहे तेवढे आता किती दिवसात कंप्लीट करणार? आमचे बेलुरे आप्पांनी पालम तालुक्यातील शेतकऱ्यांची समस्या सांगितली आहे. 6000 ॲग्रीस्टॅक फार्मर आयडीचं ते केंद्र सरकारच्या आपले पंतप्रधान महोदय कृषी मंत्र्यांनी चांगली योजना काढली.
फार्मर ID.
उपोषण करायचा, आंदोलन करायचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमची मागणी मंजूर केली आणि 30,000चं 6,000 आपलं मानधन केले आणि राहिलेली सुद्धा आपली अपेक्षा आहे यातील मानधनात वाढ व्हावी. तुम्हाला युनिफॉर्म पाहिजे आणि हे सगळ्या काही मागण्या सुद्धा आमच्या विचाराधीन आहेत, कारण की तुम्ही खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशातल्या आणि राज्यामध्ये देवाभाऊनी आपल्या राज्यातल्या महिलांना लखपती दिदी बनवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. ते काम फक्त तुम्हीच करू शकता आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 लाख लखपती दिदी आपल्याला बनवायच्या, ते फक्त तुम्हीच करू शकता. मी तुमच्या कुठल्या
बोल ना, बोल.
तर तुमच्या मागणीचा विचार योग्य वेळी करण्यात येईल, योग्य वेळी तुमचं मानधन वाढ करण्यात येईल. परंतु तुम्ही जे काम करतात त्याच्याबद्दल मनापासून मी तुमचं अभिनंदन करते.
आता सर्वांना विनंती करतो, डोंगरे साहेब, आता सगळ्यांना बसून घ्या.
100% देते आहे.
मागणी वापस.
100%.
हो.
अपील आता हेच अपील नाही समजता येत का?
दुरुस्ती फेर.
हेच अपील नाही समजते? ठीक आहे, रीतसर अपील करा.
कलम 155 तहसीलदाराकडचं असतंय.
मॅडम सांगा.
155चा फेर तहसीलदाराकडचा असतंय ना मॅडम? नाही नाही, कोणाचा? तहसीलदाराकडून नाही झाला आदेश.
मॅडम, याच्यामध्ये मी 155 खाली यांना नोटीस देऊन याची सुनावणी घेते आणि निकाल लावते.
अशाप्रमाणे विविध प्रश्नावर नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मेघना दिदींनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व संबंधित विभागास समज दिलेली आहे व नागरिकांच्या तक्रारी ताबडतोब सोडवावे असे संबंधित विभागास. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.